अपोलो हॉस्पिटल नाशिक तर्फे ज्येष्ठ नागरिकांसाठी सिनियर फर्स्ट या कार्यक्रमाअंतर्गत सिनियर फर्स्ट प्रिव्हिलेज कार्डचे उद्घाटन माननीय खासदार श्री राजाभाऊ वाजे यांच्यातर्फे करण्यात आले आणि पंचवीस नागरिकांना सदर कार्डाचे वाटप करण्यात आले. खासदार श्री राजाभाऊ वाजे म्हणाले की अपोलो हॉस्पिटल नाशिकतर्फे सिनियर फर्स्ट या नवीन संकल्पनेची मी स्वागत करतो. नाशिक शहरात अनेक ज्येष्ठ नागरिक एकटे राहतात. त्यांची मुले कामानिमित्त इतर शहरात वास्तव्यास आहेत. त्यांच्या आरोग्याबाबतच्या अनेक समस्या असतात. ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्याची जबाबदारी घेण्यासाठी अपोलोने पुढाकार घेतला असून त्याचा फायदा नक्कीच ज्येष्ठ नागरिकांना होईल आणि त्यांच्या मुलांची आई वडिलांबाबतची चिंता देखील कमी होईल, असे अपोलो हॉस्पिटलच्या वतीने पत्रकार परिषदेत सांगण्यात आले.
अपोलो हॉस्पिटलनी एक नवीन संकल्पना मांडली आणि नाशिकमध्ये पहिल्यांदाच सिनियर सिटीजनसाठी सिनियर सिटीजन कार्डचं आज विमोचन केलं. त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे, त्यांचे आभार मानले पाहिजे असं मला वाटतं. जे सिनियर सिटीजन्स शहरात राहतात, परंतु त्यांचे मुलं मुली हे शहराच्या बाहेर राहतात नोकरीनिमित्त, कामानिमित्त. त्यांची जबाबदारी कमी करण्यासाठी आणि यांची जबाबदारी यांची जबाबदारी घेण्यासाठी कोणीतरी पाहिजे आणि ते पाऊल अपोलोने उचललं. असंच सेवेचं काम सर्व हॉस्पिटलनी करावं.
नमस्कार, मी डॉक्टर राजश्री धोंगडे, फिजिशियन, अपोलो हॉस्पिटल. अ, आज आपल्या इथे जो कार्यक्रम झाला आहे, geriatric care privilege card launch जे झालेलं आहे, हे स्पेसिफिकली जे more than sixty years old आहे त्यांच्यासाठी आहे आणि त्याचा बराच फायदा बऱ्याच सिनियर सिटीजन्सला होणार आहे. यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या तुम्हाला त्या कार्डवरती कळतीलच आणि त्याच्यामुळे बऱ्याच पेशंट्सला सहारा मिळणार आहे. फास्ट ट्रीटमेंट आणि फास्ट अपॉइंटमेंट, बुकिंग वगैरे सगळं होणार आहे. यामुळे त्यांच्या जे प्रॉब्लेम्स आहे, जसं की अ, जिथे रिलेटिव्ज अवेलेबल नाही आहे, पण हॉस्पिटल काळजी घेणार की तुम्हाला योग्य वेळी पटकन तुम्हाला सेवा मिळावी आणि आम्ही त्याच्यासाठी तत्पर आहोत.
फॅसिलिटीजमध्ये, स्पेशालिटीजमध्ये आज आपण पुढे चाललो आहोत, तसं जिरियाट्रिक केअरमध्ये पण आज पुढे जायची गरज आहे. ज्येष्ठ नागरिकांनाही आज त्या सगळ्या सेवा आणि ते आरोग्य मिळालं पाहिजे ज्याची त्यांना गरज आहे, जे ते डिझर्व करतात. सो त्याच माध्यमाने आज या कार्डचं आम्ही एक उद्घाटन केलं आहे आणि जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करू आणि ही फक्त एक सुरुवात आहे आणि या प्रवासात बरेचसे असे बदल होतील, बरेचशा अशा काही गोष्टी अ, होतील जेणेकरून आम्ही जास्तीत जास्त अ, ज्येष्ठ नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू.
यावेळी हृदय शस्त्रक्रिया तज्ज्ञ डॉक्टर अभय सिंग वालिया, फिजिशियन डॉक्टर शीतल गुप्ता, डॉक्टर राजश्री धोंगडे, रुग्णांचे नातेवाईक आणि ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर मंगेश जाधव यांनी केले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.